हुपरी डिजिटल बोर्डखाली भानामतीचा प्रकार, गावात चर्चेला उधाण, पोलिसांची धाव. हुपरी तालुका हातकणंगले येथील वाळवेकर नगर परिसरात प्रभाग क्रमांक 10 मध्ये भानामतीचा प्रकार उघड झाल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना गुरुवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी रात्री घडली असून कृष्णा संजय पोद्दार यांच्या दिवाळीच्या शुभेच्छांचा डिजिटल बोर्ड लावण्यात आलेल्या ठिकाणी हा प्रकार झाल्याची माहिती मिळाली आहे. सध्या हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहत असताना गावातील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. विविध संभाव्य उमेदवारांकडून शुभेच्छांचे फ्लेक्स आणि LED board मोठ्या प्रमाणावर लावण्यात आले आहेत. त्यापैकी एका बोर्डखाली अज्ञात व्यक्तींनी भानामतीचा प्रकार केल्याचे स्थानिकांच्या लक्षात आल्यानंतर परिसरात नागरिकांची गर्दी झाली. घटनेची माहिती मिळताच हुपरी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मनसेचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. हा प्रकार नेमका कोणाच्या सूचनेवरून करण्यात आला आणि त्यामागील उद्देश काय होता याचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा घटना गावात तणाव निर्माण करू शकतात अशी चर्चा नागरिकात सुरू झाली आहे. स्थानिकांनी पोलिसांना गस्त वाढविण्याची मागणी केली असून हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीसाठी पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. या घटनेमुळे शांततेसाठी ओळखल्या जाणाऱ्या हुपरी गावात एकच खळबळ माजली असून पुढील तपास हुपरी पोलिसांकडून सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.